लेकरांना कोणाच्या भरोशावर सोडू?
ते पोरं
मै लेकरं लहान लहान आहे सर. त्यांना फाशीची सजा द्या लवकर. जसा महात्मा गेलाय ना, तसं त्यांचा बी घ्या. मामू गेले, न्याय द्या. मी कस काय माय, कस काय राहीन मी? हो माय, एवढूशा बाळाला कोण मागीन आता? हो माय, मामू गेला, मा बाळा बी पाला नाही ना.
ताई, काय वाद होता नेमका?
ताई, काय वाद होता नेमका? ताई, वाद काय होता नेमका?
प्रेमाचं लग्न करत होता आमनं बस. त्याच्यानं झगडा करत ते आमच्या बरोबर. 4 वर्ष झाले मी त्यांच्या घरी नाही होती.
म्हणजे मुकेश दादावर त्याच्या अगोदर टॉर्चर करत होते असं काही?
घरी घरी मारत होते ते सर. कस काय लग्न करलं तू ना? आमची पोर बरोबर कस काय लग्न करलं तू ना? अरे, तुमची पोर तुम्हाला लागत होती तर का बाबा की गेलं तुम्ही तुमच्या पोरकडून तिचा हिरा? हो मामा, मुक्याले न्याय द्या रे. त्यांना फाशीची सजा द्या रे लवकर.
न्याय पाहिजे. बिगर गुन्ह्यांना त्यांना माझ्या भाऊची मान काठी टाकली. माझ्या भाऊला न्याय पाहिजे. एक बी जण जर सुटलं तर आम्ही पुरे जण तरी काय देऊ? पोलीस स्टेशन मध्ये जण जीव देऊ आम्ही सगळे जण. डायरेक्ट आम्ही आत्महत्या करी घेऊ. एक तर जहर खाऊ, एक तर राखेल टाकू. त्यांना फाशी बी व्हायला पाहिजे. त्यांना फाशीच व्हायला पाहिजे. आमचा जीव, पोलिस म्हणता तुमचा जीव गेल्यावर येता, असे राहता का पोलीस? पोलीस काय कामचे पोलीस तुम्ही? हं? असे राहता का पोलीस? तो पोलीस काय म्हणे, नितीन, नितीन काय नाव आहे त्याचं? केदार, नितीन केदार काय म्हणे? अय, त्याले मारी टाका, त्याले मारी टाका, तवा आम्ही येऊ, असे म्हणता पोलीस.
मारा म्हणे.
तेव्हा म्हणता, म्हणजे पोलीस आता काय बी होईन का? हं? तुम्ही पोलीस आता काय बी होईन का? हं? हं? हा, पोलीस मुळे मा भाऊ चालला गेला.
पोलिसांना पैसे का वाढतात ते?
पोलिसांले पैसे का वाढतात?
दारू विकता, याजानं पैसे देतात ते.
आम्ही पैसे देता पोलिसांले, मा भाऊचा जीव आणि द्या.
पैसे देतात ते लोकं.
मा भाऊचा जीव आणि द्या, आम्ही पोलिसांले पैसे देता.
त्यांना
त्यांचे दारूचे धंदे चालतात, त्यांचे दारूचे धंदे चालतात, त्यांना सगळे चालतात.
गाडी येऊन दिली दादा त्यांना, गाडी येऊन दिली.
दवाखान्यात बी जाऊ दिलं नाही. काठी टाकलं, काठी टाकलं.
उडत कोणी दवाखान्यामध्ये बी नेऊ देत ना ते लोक.
काठी टाकलं माझ्या भाऊले, माझ्या भाऊले काठी टाकलं. आता मी तुम्हाला पैसे
सात जणांना मारलं आहे ना.
पकडी पकडी
20-25 जण उभे होते ते रस्त्यामध्ये,
निघाले
सगळे
20-25 जण तलवारी की गिसर.
122 जण, सात जणांना
त्यांच्या बाया सगळ्या होत्या, त्यांच्या माणसं बी होते. 7 जणांना नुसतं कचर कचर काठी टाकलं त्याले.
तो पोलीसवाला साथी
का बा बिगर गुन्ह्यानं ती पोर का आता नवीन लव्ह मॅरेज झाली, 3-4 वर्ष झालते, 2 लेकराची आई होईन ती आता.
महिनातले
आता तिसरं लेकरू तिच्या पोटात आहे. मा भाऊचं नुकसान झालं, मा बहीणचं, मा वहिनीचं काय होईन, मा बाई मा भाषांचं काय होईन, कोणाला सांगेन ते?
ते खोस काय. आमले न्याय पाहिजे दादा, न्याय पाहिजे.
नाही पाहिजे आम्हाला. जर न्याय नाही भेटला ना तर आम्ही डायरेक्ट आत्महत्या करू.
तर आम्ही शिटी जाऊ सर्वेच्या सरे पोलीस आत्महत्या करी टाकू आम्ही.
पोलीस ठिकाणी, पोलीस स्टेशनच्या ठिकाणी आत्महत्या करू. आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे. हा, तो सतीश केदार आहे ना, त्याचा वाला त्याला ना सस्पेंड करा, नाही तर ना पहा तुम्ही.
त्याला सटपेन त्याला सजा बी.
हा, त्याच्यामुळे त्यांना हिंमत भेटली, त्याच्यामुळे त्यांना हिंमत भेटली मारायची, नाही तर ते काय मारते.
बाया माणसाला शिव्या देतात ते, बाया माणसाला शिव्या देतात
पोलीस
एक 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 जण, एक एक जण.
ते.
पोलीस असल्यावर घाण घाण शिव्या देता, शर्मा बी वाटता नाही, जीव गेल्यावर येता पोलीस बी, पोलीस.
हे गडे तीन चार वेळा झालं त्यांचं वालं.
ताई, हा जो वाद आहे कशावर झाला काय माहिती आहे तुम्हाला?
ना
हा, घरगुती मॅटरवरून.
एक मिनिट.
नाही, ती मुलगी केलेली आहे, 3-4 वर्ष झाले लग्नाले. एक मुलगी त्यांले आणि एक पाड आहे,
तर त्या मुलगी केली
त्यांची मुलगीकडून झाला.
7वा 8वा महिना चालू आहे. आता कधीच माय बापाले घेणं देणं नाही आणि रिकाम्या लोकांना कच कच काढी टाकलं त्याले.
त्याला मारी टाक.
नाही, प्रेमविवाह केला म्हणून झालं काय?
ना प्रेमीवा केला, पण प्रेमीवा आता नाही चालता.
हा, प्रेमविवाह केला ते.
कोर्ट मॅरेज केलचे 4 वर्ष झालते.
4 वर्ष झालते.
लेकराची आई होती ना ती, 2 लेकराची आई होती.
काही काही पोलिसांनी त्या समोरच्या लोकांना मदत केली असा एक आरोप होतोय. काय पोलिसांनी मदत केली समोरच्या लोकांना?
हा हा होतोय, त्यांनी मदत केली.
तो केदार, केदार
केदार, केदार, नितीन केदार पोलीस आहे, त्यानंच केलं.
नितीन केदार.
तो म्हणतो सगळ्यांना त्याला काटा, त्याला मुख्याला काटा, मी आहे, मी वाचाई. पोलीस जर असं म्हणतो तर आम्ही कोणाकडे जावा, कोणाला सांगवा?
त्यांचाच भाऊ आहे तो, त्यांचाच भाऊ आहे तो.
अरे ना, सतीश केदारचा भाऊ बाळकवते सत्तानाच मा भाऊ मारला तसा तो बी.
आम्ही सर्व.
होता सर. 3 वर्ष झाले लग्न, 4 वर्ष झाले लग्न करेल होतं. ते घरी येऊन येऊन मा मुलाले टॉर्चर करत ना मारत सर, की तुले मारीच टाकू आम्ही, तुले मारीच टाकू. तर त्यांना घातच घरी टाकला सर माया मुलाचा. मी धुणं भांड्याचे कामं करते, माया नवरा हा माली काम करतो. आता माया वारीले तीन लोक, तीन दोन लेकरं की संग कशी वागावू मी? एवढी वारी कस काय वागाव मी? 21-22 वर्षाची तर आहे मै वारी. माया नातरांले कोण सांभाळ करीन दादा? अरे मला न्याय द्या. नाही मला न्याय दिला तर मी पोलीस स्टेशनमध्ये हिरा केला आणि सनशील गई की न.
त्यांना फाशीची सजा व्हायला पाहिजे. मामुक्याला जवानी जवा टॉर्चर करत तो पोलीस, तो केदार पोलीस, तो ते सात आठ जण आहेत दादा.
कोण कोण torture करत?
ते घरी आहेत. माया वारीले मी हात भुकी करत ना दादा. माया वारीले पोटावर मारलं त्यांना, गालदीचं लेकरू बी मारी टाकू म्हणे. मी ना थोडशान माया लेकन घी घेतलं होतं अंगावर. माया वारीले एकाकडे करीसन. माया लेकाले न्याय पाहिजे दादा. मी धुणं भांडे करीसन, कस काय सांभाळू दोन दोन लेकर? आणि माया वारीले मी कस काय सांभाळू? मला न्याय पाहिजे.